दादा आला बर का माझा जिगरी.
हा आहे का तो?
हा रोशन, हा माझा मोठा दादा, दादा हा रोशन.
कसा आहे?
मस्त दादा.
आता याला असं वाटतं याच्या पोरींचे लपडे मला माहित नाही. मला सगळे लपडे माहिती आहे.
हा.
इव्हन आयुष्याच्या मॅटर मध्ये यांनी रट्टे खाल्ले ते पण मला माहिती आहे, पण मी घरात सांगितलं नाही का तर आपलाच लहान भाऊ आहे.
खरं दादा, पण त्याला पोरींचं लय नाद आहे.
या नादापायी ना एका दिवशी बाद होणार आहे हा.
झक मारली मी यांची ओळख करून दिली, आता हे मलाच रोस्ट करतील.
आता उद्याचं नियोजन तुला माहिती आहे आणि आपण दोघंच जाणार आहे बरं का.
हो. चालेल, जाऊ आपला काळा गोड घेऊन.
मग
अरे पण आपल्या दोघांना जायचं होतं ना, याचा काय संबंध आपल्यामध्ये?
आम्ही दोघं मित्र झालो आता, तुम्हाला दादा बोलत जाय.
दादा म्हणायचं त्याला काय. रोशन, एकदम परफेक्ट टायमिंग झालाय चहाचा. मस्त चहा पिऊन दर गाडी चालव.
मला तर नाही दिली तू कधी अशी गाडी चालवायला, त्याला लगेच चावी दिली आहे ना.
आणल्यापासून चार टाइम घसली तू. तुला काय देऊ?
क्षितिज, मोठ्या भाऊ ऐक थोडं.
आता तू मला सांगणार का कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही?
मग मी आता तुझा मोठा भाऊच आहे ना.
दुश्मन
दादा ऐका ना,
बोल.
रोमॅन्टिक गाणे लावा ना, हे काय लावले?
ए बायले, आमच्या गाडीत फक्त बदमाशीचे गाणे लागतील काय रोश आहे?
बरोबर आहे दादा, तू म्हणशील तसं.
हा, याला उतरव.